ते ए मिलिनिझमवर विश्वास ठेवतात. ए मिलिनिझम म्हणजे काय की रॅप्चर काय होणार नाही आहे, ट्रिब्युलेशन काय नाही आहे, सगळं झालं, येशू ख्रिस्त खाली येईल आणि सगळ्यांचा न्याय करेल. ते विश्वास ठेवत नाही आहेत. काय काय जे डिनॉमिनेशन्स आहेत ते विश्वास ठेवत नाही आहेत. काय रॅप्चरवर विश्वास ठेवते म्हणतात रॅप्चर पवित्र शास्त्रामध्ये आहेच नाही. पहिलं थेसलकरास पत्र अध्याय 4 वाचा, त्यामध्ये रॅप्चरबद्दल उल्लेख झालेला आहे. आणि जुन्या करारामध्ये पण आपण बघतो की रॅप्चरसारख्या घटना झालेल्या आहेत. जसं अनोकाला देवानी काय झालं, देवानी त्याला जे आहे स्वर्गात नेलं, तो मेला नाही, त्याला तसंच वरती उचललं. नंतर एलिजा बाबतीत पण काय झालं, एलिजाला पण देवाने तसंच स्वर्गात वरती उचललं. आणि येशू ख्रिस्ताचं पण काय झालं, येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना बोलता बोलता तो वरती वरती स्वर्गात तो गेला. प्रियांनो, हे सर्व रॅप्चरचं प्रतीक आहे. पण आता जे रॅप्चर